Don't put your all eggs in one basket. अरे
तुम्ही आल्याबद्दल आमच्या चेहऱ्यावर उत्साह आला.
अरे बापरे, हे खूप मोठी पावती आहे बरं का. आपल्या खात्यावर कितीही पैसे असू द्या खर्चून जातात, पण आपण जर चिमटा थोडासा लावला, थोडं नियंत्रित खर्च केला ना, तर सक्तीने सेव्हिंग होते. बाप्पा म्हणतात नेहमी की बाबा आपली सेव्हिंग हीच आपले सगळे सोयरे आहेत. हा, त्यांचं एक मला वाक्य खूप आवडतं.
नाही, खरोखर छान झालं बाळ.
आता आपण <laughs> आता
वाढदिवस एक करूया.
<laughs>
माऊली या.
कशा आहात आजोबा?
हा, असं तब्येत वगैरे काय नाही, बरेच दिवसांना.
ए भैया चलो.
हो.
बरे हो का? हा.
<laughs>
शिस्तात या.
हो हो.
या.
किती लगबग.
लगेच लगेच जमा झाले सगळे.
आई बघ, तुझ्यासारखी किती जण आहेत.
या या.
हा.
बसा. ए भैया आओ इधर. येऊन जा का? या या.
किती छान.
फायनली आलोय आपण मातोश्री वृद्ध आश्रमाच्या इथे आणि आम्ही जस्ट येऊन 2 मिनिट झाले तोपर्यंत सगळे जमा झाले.
हा, खूप छान क्लायमेट इथलं खूप आवडलं.
सो खूप छान वाटतंय की स्त्रीला फक्त दोन्हीकडचे आजी आजोबा नव्हे तर एवढ्या सगळ्या आजी आजोबांचे आज आशीर्वाद मिळणार आहेत.
ते आशीर्वाद मिळाला.
सो ही खूप मोठी गोष्ट आहे. तर एक आपल्या परीने म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी करण्याचा प्रयत्न आपण करतोय. सो बघू आता आणि स्त्रीचं एक्सप्रेशन्स आणि त्या गोष्टी पण तुम्ही पाहाल. सो स्टे ट्यून, पाहत राहा.
हो.
आता हळूहळू जशी आमची
हा, नाही बरोबर आहे, जरा चालायला वगैरे जरा थोडा त्रास होतोय.
तशी तशी येतात.
येस,
हम्म. <laughs> आजोबांच्या शुभेच्छा भेटल्या.
ते लांब आहे इथून, ते लांब
कोल्हापूरच्या जवळपासचेच होते,
आहेत. कोल्हापूरचे आहेत, काही बाहेरगावचे आहेत.
म्हणजे
हम्म.
हो हो हो, खेडेगाव.
जवळपासचे खेडेगाव.
मराठवाड्यातली नाही शक्यतो एवढी कशी माणसं.
<laughs> हा.
मराठवाड्यातला तो एक आहे शहा, तो खामगावचा आहे.
हो का? हो.
हा, खामगाव.
हा.
हो, खामगाव.
हा, शेगावच्या जवळ.
शेगावच्या जवळ.
शेगाव तिकडचं खामगाव आलं ते. हा, बुलढाणा साईडला.
इकडचं खामगाव, बुलढाणा, बुलढाणा. हा, खामगाव तिकडचं.
हा हा, बुलढाणा साईडला. हो, त्यासाठी आपण इकडं आलोय माहितीये का, देवाने आपल्याला बरोबर आणलं इथं.
या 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 प्रकाश काका बसा.
ते विधिलिखित होतं, त्यामुळे एवढं फिरवून फिरवून
<laughs> हो.
सगळ्यात पहिलं सगळ्या आजी आजोबांना माझा साष्टांग नमस्कार. आणि तुम्ही ते म्हणजे माझ्या मुलाच्या वाढदिवसासाठी एकत्रित आलात, त्यासाठी तुमचे मनापासून खूप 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 सारे आभार. कारण की एक आजी आजोबा किंवा आईकडचे आजी आजोबा किंवा वडिलाकडचे आजी आजोबा हे चार गृहीत धरतो आपण, पण एकाच वेळी एवढ्या सगळ्या आजी आजोबांचे आशीर्वाद लाभणे याला केवळ भाग्यच म्हणू आपण, है की नाही? काय वाटतं तुम्हाला?
Thank you. बरं वाटलं.
हा, ही माझी आई आणि हिच्यापेक्षा एक मोठी माझी मावशी होती, तिला आम्ही अक्का म्हणायचो. आणि मला सांगायला खूप आवडेल की तिला म्हणजे एकही मूल नव्हतं, पण तिचा जो सेवाभाव होता इतरांच्या मुलांसाठी वगैरे, स्वतःचं मूल नसताना एवढं प्रेम, एवढं वात्सल्य, एवढी आपुलकी इतरांविषयी, म्हणजे तिने चार पिढ्या घडवल्या. माझ्या आईची म्हणजे अगदी या दोघीमध्ये 18 वर्षाचा गॅप, म्हणजे आईसारखंच आईला वाढवलं. त्यानंतर म्हणजे माझ्या आईची पिढी, मामा वगैरे सगळ्यांना तिनेच वाढवलं. त्यानंतर दुसरी पिढी ह्यांच्या मुलांची, त्यानंतर तिसरी पिढी आमच्या मुलांची. एवढ्यांना तिने असे संस्कार दिले की बाळा आपल्या ओझडीमध्ये जेवढं बसतंय, तू जेवढं कमवतेस किंवा कुणीही कमवते, तर आपल्या दोन ओझडीत बसतं तेवढं आपलं, पण त्याच्यावरती जेव्हा ते सांडायला लागतं तेव्हा ते जमिनीतच जाणार आहे, बरोबर? म्हणजे माती मोलच होणार आहे. तर तू ते वाटलंस तर ते आणखी काही लोकांना आनंद देणार आहे. आणि त्या एका भावनेपोटी मी दरवर्षी तिच्या स्मरणार्थ, तिच्या त्या म्हणजे संस्काराचा मान राहावा याकरिता काही ना काही माझ्या परीने, खूप जास्त आम्ही पण श्रीमंत नाही आहोत, मध्यमवर्गीय फॅमिलीतलेच आहोत, साध्या कुटुंबातलेच आहोत, पण त्यातच फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही थोडंफार डोनेशन करत असतो. आणि तुमचे आशीर्वाद राहिले तर असंच अजून हे वर्षानुवर्ष वाढत राहू एवढीच मी इच्छा व्यक्त करते. आणि तुम्हा सर्वांचे खूप सारे आभार.
सरांचा विशेष म्हणजे त्यांनी ना पूर्ण माहिती सांगितली आपल्याला.
सरांना जस्ट ऑनलाईन कॉल केला होता आम्ही, म्हणजे सर्च केलं मातोश्री vrdha ashram.
हा हा
या अगोदर कोल्हापुरातले एक दुसरे vrdha ashram आहे, तिकडे आम्ही अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट केली होती आणि यांच्या मोबाईलमध्ये त्यांचा नंबर होता, पण तो डिलीट झाला काही कारणाने.
हा
यांनी ऑनलाईन सर्च केलं, सर्च केल्यानंतर दादांचा नंबर मिळाला.
हा.
यांना असं वाटलं की तिकडेच आहे हा नंबर, तिथे जाऊन आलो आम्ही, पण तुमची भेट होणार होती म्हणून आम्हाला इकडे घेऊन आले.
हो, मेन.
त्यामुळे असा योग घडला.
आज योग घडला की बाबा साक्षीला आहेतच.
हा.
हे जे दिसतात तुम्हाला स्वेटर घातलेले, तर पांडुरंगानेच त्यांना पाठवलंय असंच मी म्हणते. आणि पांडुरंगाचा दूत म्हणून ते आम्हाला पूर्ण कोल्हापूर फिरवतायत.
फिर
ऍक्च्युली एक तास झाला आम्ही बाबांच्या रिक्षामध्ये आहोत. आणि मातोश्री वृद्धाश्रमाच्या तिथनं जेव्हा आम्ही गेलो तर तिथे कोणीच अवेलेबल नव्हते. आजी आजोबा, त्यांचा आरामाचा वेळ होता. मग ते म्हटले की आता पॉसिबल होणार नाही, आपण उद्या करूया. मग ह्यांना मी म्हटलं की सरांना कॉल करा आणि एकदा विचारा. तर हे म्हणले या चालेल. म्हटलं जायचं, काहीही झालं तरी जायचं, कारण आपल्यासाठी कुठल्याही वेळेला अशी गोड माणसं जर उपलब्ध होत असतील तर आपण थोडे कष्ट घ्यायला काय हरकत आहे, नाही का? त्यामुळे मला खूप भरून पावल्यासारखं वाटतंय तुमच्या सगळ्यांची भेट झाली त्या निमित्ताने. आणि सरांसारखी अशी माणसं जोपर्यंत या जगामध्ये आहेत जी परोपकाराची भावना ठेवतात, म्हणजे इतकं पण मोठं आपण म्हणतो ना की मी माझं कुटुंब आणि माझ्या आई वडील माझे family मेंबर्स या पलीकडे आपण जास्त काही पाहतच नाही.
हा.
पण कुठेतरी अशी लोक या जगात आहेत जी परोपकाराची भावना ठेवतात आणि इतरांच्या आई वडिलांना किंवा दुसऱ्यांना आपलं म्हणवतात. म्हणजे संत तुकाराम महाराजांचंच वाक्य आहे ना, हे विश्वाची माझी घर, अगदी त्या पद्धतीने ते तसं तुम्हाला ट्रीट करतात आणि एवढं मोठं मन त्यांनी ठेवलंय. सो मी तर म्हणते की असंच अजून जास्त तुम्हाला सपोर्ट लाभो. आमच्या युट्यूब चॅनलच्या थ्रू सुद्धा मी आवाहन करेन की हे पाचगावमधलं जे मातोश्री वृद्धाश्रम आहे तर त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळ्या गोष्टी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही फुल नाही फुलाची पाकळी, तुमच्या घरातले कुठले इव्हेंट्स काही असेल तर या सगळ्यांसोबत येऊन सेलिब्रेट करा. यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, ह्या कशातही मोजला जाऊ शकत नाही.
हा.
हा एकदा तुम्ही पाहू शकता किती गोड हसतात सगळेजण. सो हे खरं म्हणजे सुख आहे खऱ्या अर्थाने, यापेक्षा सुखाची व्याख्या दुसरी असू शकत नाही.
हा. हा.
आणि सरांना सुद्धा पुन्हा एकदा त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप भरभरून अशा शुभेच्छा. Thank you so much.
सरांनी काल एक 2 दिवसापूर्वी फोन केला की असं असं आहे आणि मी वाढदिवस करणार आहे. तर तुम्हाला मी एक धन्यवाद का देतो की त्या आजोबांना तुम्ही ते जे घेऊन आलाय, वास्तविक पद्धत ते तुम्हाला पांडुरंगच आहे.
हम्म. हो.
तर त्यांना आज म्हणजे कारण ते आज रिक्षा व्यावसायिक आहे, तर पण त्यांची जी पद्धत आहे ती मी आता बघितली रिक्षा, ते माऊली, त्यानंतर ते पुस्तक वाचन वगैरे, म्हणजे तुम्ही म्हटलं की आज मला बाळूमामा जायचं होतं, ते साक्षात पांडुरंगानेच तुम्हाला फिरवलेलं आहे, हे लक्षात घ्या.
हा. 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 हो. हो. हो.
असो ठीक आहे. तर पण आज ताईंनी आलेले आहे, हे आमच्या संस्थेचे संस्थापक, हे वडील आमचे.
हो. नमस्कार, नमस्कार.
तर आज सरांचा जर बघितलं तर आज सर आज गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, आज पोलीस आहात तुम्ही. आणि आज ताईंनी सांगितलं की आम्ही आज ह्या माध्यमातून आज ह्या ठिकाणी इथं आलात, तर सगळ्या वृद्धांच्या समवेत आज त्यांचं नाव काय,
शिवांश.
शिवांश.
शिवांश, शिवांशचा आज वाढदिवस या ठिकाणी इथं साजरा होतोय. तर आज आईंनी सांगितलं, आज सरांनी पण सांगितलं की आज हे कुटुंब लातूरचं आहे. आज लातूरवरून आज साहेबांची पोस्ट आज कोल्हापुरात झालेली आहे आणि आज कोल्हापुरात येऊन आज आपली ती सर्व्हिस बजावतात. आणि परवाच त्यांनी सांगितलं की मी परवा राज्यपालांच्या दौऱ्यावर तिकडे होतो, मुंबईला होतो, तर ते राज्यपालांचा दौरा करून आज इकडे आले. आणि आज ताईंनी आज जेवढं काय आज आम्हाला त्यांनी त्यांचं सगळं स्वतःचं सगळं सांगितलं की बाबा कशा पद्धतीप्रमाणे काम करतोय आम्ही, संगोपन कसं करतोय, तर हे असंच तुमचं प्रेम आमच्या पाठीशी राहून दे. आणि हा आज त्याचा जो वाढदिवस आहे, हा वाढदिवस जशी तुम्ही त्या मुलाचं जसं पालनपोषण आईने आजीनं जसं आजी पाहिजे लक्षात घ्या, आज आजी फार कमी भेटते आणि आज तुमचं शरीर बघितलं तर खरोखर आज तुम्ही एक चांगल्या पद्धतीप्रमाणे मुलांचं पालनपोषण केलेलं आहे. आणि तसंच या नातवाचं पण पालनपोषण पुढं या पद्धतीप्रमाणे आई वडील एवढे चांगले आहेत आणि या पद्धतीप्रमाणे तुम्ही जे काही केलेलं आहे याचा आम्ही स्वीकार करतो. आणि तुम्ही जो वाढदिवस करणार आहात त्याचा आम्ही या मुलाला ह्या आमच्या आजी आजोबा म्हणजे वास्तविक पाहता वयस्कर माणसांचे आशीर्वाद लागतात, तर त्या आशीर्वाद आज तुम्ही घेण्यासाठी आज इथं आला. आणि तुम्ही एक ठरवलं की बाबा आज चुकून तुम्ही आज तिकडच्या वृद्धाश्रमला गेला, कारण आज तुमचा हा वाढदिवस इथंच होणार होता, जे काय विधिवत होतं ते करलं आणि त्या पद्धतीप्रमाणे वाढदिवस इथं केला.
हा, हो, सगळं विधिलिखित असतंय.
आणि त्याबद्दल मी तुम्हाला परत एकदा बाळाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
हा.
आणि त्याच्यामुळे मी जागा झालो आणि परत मी आता इथं यावं म्हणून आलोय आता तुम्हाला. म्हणजे हे आमचे चिरंजीव
अच्छा. हा.
हा हा हा.
त्याला शिसर
श्री डोक्यावर हात ठेव बघू.
बस
आणि त्याला कसं काय यायला बाकीला कसं आहे की
बस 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 बस. थांबा एक मिनिट, त्यांचं ताई तुम्ही ओवाळा ताई.
वर्षा.
नाही, मी शेवटी.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चला.
हा.
आशीर्वाद देते तिकडे पण बेटा. हा.
हा.
हा कर.
आजीच्या, हा, आजीच्या पाया पडा.
हा. नको नको, सगळ्यांचे एकदम पडू दे.
जय करा. बर बर बर, नंतर शेवटी.
निशंक होई रे मना.
आई तर हात कट कर.
Happy birthday,
To you.
happy birthday, happy birthday. थांबा एक मिनिट, हा कट करू.
Dear Shri, happy birthday.
खूप छान. To you, day to you.
आई, तुम्ही एक त्याला हे करा.
छान छान, किती छान ना.
या चल
हा,
सगळ्यांना दे बाबा.
चल
हा.
आणि जय करायचं बरं का.
काकांना दे, हे घे, केक घे त्यातला.
हम्म.
मी घेते ताट बघू.
हा, असू दे, असू दे.
हम्म.
असू दे.
हा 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 हा,
हा हा,
जय करा.
पाया पड बाळा. हा, शाबास, व्हेरी गुड. हा,
घ्या सगळ्यांना.
Very good.
चला चला, मी धरतो. हा, घे घे सगळ्यांना
दे बाळा, पाया पडा.
तुला आमचा आशीर्वाद आहे बाबा, मोठा हो, चांगला हो.
घे, चल.
हॅलो सर.
हा, घ्या.
काय नाही, काय नाही, 5 मिनिटं सर.
असू दे, असू दे. चला चला चला, इकडे घे, इकडे घे.
पाय दुखतात आजी? गुडघे दुखतात ना?
द्या यांना द्या.
हा.
आणि वय आता किती 80.
80 आहे का? होय.
चला
तुम्ही खूप छान बासरी वाजवली, खूप छान.
आजोबांना द्या.
7वा वाढदिवस आहे हा. हा, आता 8व्यात आला. हा, thank you. हो.
हा, अंड्याचा आहे का? अंड्याचा आहे.
नाही नाही.
रुपये द्या.
हा.
त्या आजोबा वाजवलेल्या नाही त्याला एक दोन.
एक एक
कसं वाटलं आई तुला वाढदिवस? छान आहे ना? तिने छानसं celebration झालंय.
परत या सर.
आता आपण
नाही, खरोखर छान झालं बा.
हा, हा.
या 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 या.
हा, हा, हा. खूप छान सेवा करताय बरं का सर तुम्ही. हा हा हा, हो हो हो, छान वाटलं, छान वाटलं भेटून.
हो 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 हो, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. Thank you thank you thank you.
ते शिक्षक आहे मुळाची हाताची, डीएड झालेला आहे.
खूप सुंदर सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य.
हो.
धन्यवाद, तुम्ही आल्याबद्दल आमच्या चेहऱ्यावर उत्साह आला.
अरे
अरे बापरे, हे खूप मोठी पावती आहे बरं का. आणि आम्ही नेहमी येणार आता, कुठला
या या या,
येणार की येणार.
तरी निमित्त काढून येणार, पण येणार आम्ही.
ऑलवेज welcome.
<laughs> Thank you, thank you.
Yes yes,
हा
चला दादा येऊ, खूप छान वाटलं.
चला या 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 या
नेक्स्ट टाइम नक्की येऊ वाटलं.
खूप छान वाटलं.
या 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 या, अवश्य अवश्य अवश्य.
हो हो.
हा. श्री, कसं वाटलं तुला?
खूप छान.
खूप छान वाटलं. वा वा वा, व्हेरी गुड.
आता जवळ जिकडून पडेल तिकडून चला बर का.
खूप आनंद झाला माहितीये का, तुमचं नामस्मरण सारखं घेताय, खूप आवडलं आम्हाला.
अहो, मला या जगातलं दुसरं काय आवडतच नाही.
पांडुरंग भेटले खऱ्या अर्थानं, पांडुरंग खऱ्या अर्थानं भेटले आम्हाला.
होय, या राम.
हा, रामकृष्ण.
आणि आम्हाला रिक्षावाले जे काका भेटलेले ना, आजोबाच होते खरं तर ते, खूपच भारी वाटलं.
लय पांडुरंगाचाच अवतार गे बाई.
मग तुला celebration आवडलं?
खूप छान.
लय भारी.
हो.
खरंच तुझ्या
हो.
हो
मनासारखं झालं ना?
हो.
हो.
खुश?
किती आजीचा किती आजोबाचा आशीर्वाद मिळाला त्या स्त्रीला.
हो. श्री, तुला सगळ्यात जास्त काय आवडलं तिथे?
बासुरी.
कशी वाजवली ती?
हॅपी birthday च्या सॉंग सारखी मला पण येते सेम वाजवायला.
हो, तू त्या आजोबांशी लगेच फ्रेंडशिप केलीस की नाही?
हो.
हो, त्यांच्या मागं गेलं ते.
<laughs> लगेच त्यांच्या बरोबर फिरायला लागला होता.
आणि सगळ्या देवाच्या भेटी झाल्या, दर्शन झालं.
हा
किती महादेव पार्वती, देवी अंबाबाई आणि पुन्हा बाळूमामा.
हा हा हा
तिथं म्हणजे किती किती देव होते.
हा.
ही पांडुरंगाची मूर्ती.
आणि तुला घरातून असं शक्यतो जावं कुठं वाटत नाही, त्या निमित्तानं तुला घराबाहेर पडत.
हा. वाटत नाही. किती चांगलं वाटलंय वाटाय.
आणि एरवी तुला चल म्हणलं तर तू येत नाहीस, पण त्याचा वाढदिवस आहे म्हणून आलीस आणि एवढं सगळ्यांना दर्शन पण.
नाही, पाय दुखते तर म्हणून. होय, सगळ्याच दर्शन झालं बोलून.
थकवा पण दिसेना तुझ्या चेहऱ्यावर.
नाही नाही, आनंद वाटायला मला.
किती किती वयस्कर आजी वगैरे, किती आपण किती चुकात आहे इतरांच्या तुलनेत देवाच्या.
लय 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 लय. इतर माणसाहून आपलं लय चांगलं आहे. काही बी किती म्हातारी माणसं थकलेली, कुणाचा असं असं हाताय, कुणाचा असं, कुणाला पायच उचलत नाही.
तेच की. हो
एक म्हातारी तरी नुसती अशीच चलत होती, इतकेतच इतकेतच असंच चल, पायच उचलत नव्हता तिला.
हो होय. हम्म.
म्हणजे किती संकटात लोक आहेत बघ ना.
तेच ना.
पण देवानं सगळी सुखी ठेव एवढीच प्रार्थना.
आणि आम्हाला रिक्षामध्ये जवळपास 1.5 तास आम्ही रिक्षात फिरलोय आणि तेवढ्या 1.5 तासात एकच वाक्य आम्ही ऐकत होतो.
लय. होय, ती ऐकत होतो की रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आम्ही ज्या बाबांचा रिक्षा घेतलेला ना, तर ते बाबा कॉन्स्टंट नामस्मरण करत होते आणि पूर्ण रस्तावर
हा, पांडुरंगाचे भक्त होते. होय, त्यांनी का सवय लावून गेलेत की मरताना सुद्धा मला रामच येवो म्हणाया, म्हणून मी सवय करून घेतो म्हणून.
देवाचं नाम. प्रॅक्टिसच शेवटी तारते म्हणले नाही का, आपण जर सवयच नसेल तर अचानक कसं येईल तोंडात म्हणजे.
तारते. हो बरोबर. कसं येईल, बरोबर आहे की.
त्यांचं काय म्हणणं आहे आजच्या ज्या काही गोष्टी होत्या त्याविषयी, कारण मुळात कॉन्सेप्ट मी त्यांना सांगितली, पण ती अप्रूव्ह करणं किंवा त्यांना ती योग्य वाटली तर पुढे ती वर्कआउट होत असते. त्यामुळे घरातल्या सगळ्यांचाच त्यात सहभाग असतो, इन्व्हॉल्वमेंट असते. जरी कुणी सुचवलं एखादी गोष्ट तरी सगळ्यांनी मिळून ते इम्प्लिमेंट केलं तर ते भारी होतं आणि तरच त्याचं फलितसुद्धा होतं असं मला वाटतं. त्यामुळे मग मी त्यांना म्हटलेलं आणि लगेच ते दुसऱ्या सेकंदालाच म्हणले की आपण स्त्रीला अगोदर विचारू त्याला काय वाटतंय ते आणि मग ठरवू.
हो ना.
आणि
तर खरंच सांगतो म्हणजे खूप आनंद झाला की बाबा आपल्या दगदगीच्या जीवनामध्ये हे काहीतरी वेगळे पण आहे बरं का. आणि स्त्रीला याच्यातनं काही नैतिक मूल्य वगैरे शिकायला मिळतात, काही ते चांगले अनुभव मिळतात आणि ते एक सामाजिक भावना जी निर्माण होती ना लहान मुलामध्ये या वयामध्ये, ती कायमस्वरूपी टिकत असती. त्यामुळे वर्षाचा नेहमी प्रयत्न असतो, किती जरी गडबड काम काही जरी असलं.
आणि खूप सध्याचे दिवस तर एवढे हे चाललेत, तुम्हाला मी सांगू शकत नाही. अक्षरशः एक दिवस आड vlog आल्यासारखं येतोय आणि खरंच मी मनातून तुमची माफी मागते त्यासाठी, कारण तुम्ही सगळेजण वाट बघत असता, पण इव्हन एक पोस्ट टाकणे इतकं सुद्धा वेळ नाही, इतकं सगळं म्हणजे सध्याची जी वेळ आहे ती म्हणतात ना, काही वेळा काही फेज खूप विचित्र असतात ज्यातनं आपण कितीही मार्ग काढू पाहत असलो तरी त्या तितक्या लवकर सॉर्ट आउट होत नाहीत. तसं काहीच आमच्या दोघांच्या आयुष्यात चालू आहे सध्या. ते तुम्हाला पुढे समजेलच काय असेल काय नाही नंतर.
आणि कसं आहे, प्रत्येक दिवस काय आनंदाचा असेल असं काही नाही, चढ उतार.
आणि त्यामुळे मग बऱ्याचशा जणींचा आहे की ताई vlog टाकणार, शॉर्ट जरी टाकलं ना तरी ते लगेच कमेंट करतात की आजचा vlog का नाही, कशासाठी नाही.
हा.
तर त्या काही गोष्टी आहेत ज्या आपण सगळ्याच नाही इथं सांगू शकत, पण हां त्या सॉर्ट आउट होतील, सगळं छान व्यवस्थित मार्गी लागेल तेव्हा ते नक्कीच आम्ही तुमच्यासोबत, आम्हाला वाटतं की हा आता ही योग्य वेळ आहे ते डिस्क्लोज करायची, त्यावेळी आम्ही सांगूच.
हो.
सो त्यामुळे थोडंसं होतं ते समजून घ्या. आणि आत्ता आपण बॅक टू आपल्या पॉईंटवर येऊ.
<chuckles> तर खरंच छान, खूप खूप छान वाटलं.
<laughs>
आणि जे काही नियतीने घडवलं अचानक इकडून तिकडं, तिकडून इकडं, ते खूप भारी.
म्हणजे लिटरली 1.5 तास आम्ही ऑटोमध्ये होते, 1.5 तास.
हा. हा.
तर त्याविषयी आपण सविस्तर नंतर बोलूच.
हो.
आजच्या इव्हेंट विषयी कसं काय काय वाटलं तुम्हाला?
खूप भारी वाटलं. मग त्या आजी आजोबांच्या चेहऱ्यावरती आनंद, त्यांना पण नवचैतन्यासारखं वाटलं. वर्षा खूप छान बोलली तिथं बरं का, मला पण तिनं बोललेलं आवडलं.
Thank you.
आणि त्यांनी बऱ्याच जणांनी तिथं नोटीस केलं, आजी आजोबांनी खूप छान बोललीस तू.
<laughs>
आणखी एका आजोबांनी पण हिला खूप छान कंप्लीट, तुमचा आवाज ऐकून मी आलो. मी ते ॲक्च्युली कसं आहे, काही जणांना चालता येतं, कुणाला काय नाही, त्यामुळे जे येऊ शकत होते लवकरात लवकर ते आले.
हा म्हणजे
आम्ही त्यांना सांगितले बाबा त्रास असेल तर बिलकुल बोलवू नका.
बरोबर.
त्यामुळं कसं ते आवाज ऐकून हिचा आले की बाबा काय नेमकं एवढं काय चाललंय, नेमकं काय प्रोग्राम आहे का काय आहे, त्यांना काही समजलं नाही. पण आल्यावर हिचं बोलणं वगैरे ऐकले, त्यामुळे म्हणले खूप भारी वाटलं आम्हाला, की परत परत या, आम्हाला खूप छान वाटेल.
म्हणजे ते थकलेले वयोवृद्ध सुरकुतलेले हात आणि त्या हातात तितकी एनर्जी येऊन ते तितकं सुंदर पद्धतीने त्यांनी माझं जे काही म्हणजे कौतुक केलं ना, तर ते कशातच त्याची म्हणजे किंमत करता येत नाही अशातली गोष्ट.
<clears throat> हा, आणि एका आजोबांनी खूप छान ते पावा वाजवला आहे ना, ते बासरी आहे ना, ते म्हणजे अविस्मरणीय birthday झाला श्रीचा खऱ्या अर्थाने.
हो. हा, तेच खरं तर खूप सुंदर गिफ्ट होतं.
कारण
यांचं गिफ्ट तो ड्रेस स्त्रीचा, त्यानंतर आजोबांचं त्या बासरी, म्हणजे खरं तर हा आणि अक्काचं दर्शन घेऊन सुरुवात केलेली होती.
खूप भारी, खूप भारी. वेगळे पण होतं ते.
शिवाय आईच्या पाया पडून, आई इथं होती त्याच्या वाढदिवसाला 7व्या, त्यामुळे अजून आम्हाला भारी वाटलं. श्री 7 वर्षाचा झाला बाय the way. खूप साऱ्या जणींनी म्हणजे विचारलेलं की कितवा वाढदिवस आहे, तर आम्ही म्हणजे इथं जेव्हा आलो कोल्हापुरात त्यावेळी त्याचा चौथा वाढदिवस होता, पण आम्ही तो सेलिब्रेट केला नव्हता तसा, खूप वेगळ्या पद्धतीने केला होता, कारण त्या वर्षी अक्का गेली होती.
<chuckles> हा हा, अक्का गेलेली होती.
तर तो कसा सेलिब्रेट केला होता, किती युनिक होता, ते पण तुम्ही जुने vlog चेक केले तर तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपण celebration करू शकतो. celebration चे खूप सारे प्रकार आहेत, आपल्या मनाला भावतंय अशा पद्धतीने जेव्हा आपण करतो ना, असं नाही की सगळ्यांनी वृद्धाश्रमातच जावं, सगळ्यांनी हेच करावं, ज्याची त्याची सेलिब्रेट करण्याची पद्धत वेगळी असते, फक्त कुठेतरी नैतिक मूल्य पण ॲड झाले पाहिजेत.
हो, रुजली पाहिजे.
तो चौथा, त्यानंतर आम्ही गोव्यात एकदा सेलिब्रेट केला तो पाचवा वाढदिवस.
सहाव्याला मी नव्हतो.
सहाव्याला हे नव्हते, मी एकटीने ते माशाचा केक आणलेला वगैरे, आणि आई पण इथे नव्हती.
हा,
आणि सातव्याला मात्र आई पण होती, आणि हे त्या दिवशी लेट झाला.
नव्हतो त्यामुळे सेलिब्रेट करता आलं नाही, त्यामुळे आता सेलिब्रेट केला आम्ही.
हा, पण त्याच्या स्मरणात राहील अशा पद्धतीने ते celebration झालं.
त्याचा त्याचा प्रश्न आहे वैयक्तिक बरं का, की किती त्याच्यावरती खर्च करायचा अथवा कशा पद्धतीनं टाइम स्पेंड करायचा तो birthday चा, त्याचा त्याचा इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे. पण आम्ही जे काही birthday सेलिब्रेट केला ना, ते सगळे पैलू तुम्ही बघितलात, तर सगळ्यात महत्त्वाचा पैलू जो आहे तो सांगण्यासारखा आहे आणि मी आवर्जून सांगू इच्छितो, तो म्हणजे वर्षाने जे काही याच्यात निर्णय घेतला, हजारो लाखो रुपये खर्चतात, ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे तो किती खर्च करायचा, काय करायचा, आणि ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार माणूस करत असते.
बरोबर.
तर वर्षांनी काही दिवसापासून काही पैसे सेव्ह केलेले होते आणि ती बऱ्याच दिवसापासून म्हणत होती की बा स्त्रीच्या नावाने काहीतरी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, कारण पैसे आज आहेत उद्या नाहीत, असं आपल्या ज्यावेळेस खात्यावर वगैरे असतात ते सहज खर्चून जातात, काही काम नसलं तरी आहे ना बऱ्याच वेळा खर्चून. तसं तर तिचा हात आकडचाच असतो नेहमी, मी तरी कमीत कमी तेवढा विचार करत नाही, पण त्या सेव्हिंग केलेल्या पैशातनं तिनं विशिष्ट अमाऊंट एका चांगल्या प्लॅनमध्ये तिने इन्व्हेस्ट केलेले आहे की जेणेकरून स्त्रीच्या उच्च शिक्षणाला वगैरे ते मदतीला येतील. त्यामुळे तो खूपच छान प्लॅन पण मला आवडलेला.
आणि त्या प्लॅनचं नाव थोडक्यात सांगते, स्मार्ट स्कॉलर म्हणून एक आहे, आणि ज्यामध्ये तुमचं मूल अगदी लहान असेल तेव्हापासून तुम्ही म्हणजे इन्व्हेस्ट केलेलं जास्त बरं राहतं, कारण अज्ञान पालक म्हणून त्या सगळ्यासाठी म्हणजे त्याचं माझं हे आहे आणि नॉमिनी म्हणून यांचं आम्ही नाव दिलंय, जेणेकरून की म्हणजे तो 18चा कंप्लीट झाल्यानंतर त्याला जर त्याच्या भविष्यात उच्च शिक्षण घ्यायचं असेल आणि तेव्हाचे खर्च अगदी आकाशाला भिडलेले असतील, तर शिवाय इन बिटवीन मला काही झालं मध्ये आधे, तसं होऊ नये असंच आपण नेहमी हे करत असतो, पण शेवटी मरण हे निश्चित आहे आणि ते कधी येईल हे अनिश्चित आहे, म्हणजे त्याचं काहीच कुणाला सांगून ते कळत नाही.
हां, गार्डियन म्हणून. हा, ते तर झालंच. आणि बघा आपल्याकडे कसं आहे माहिती आहे का,
त्यासाठी एक आपण पालक म्हणून मनात खंत असते की माझ्यानंतर माझ्या मुलाचं काय, तर तसं कुठेतरी एक खंत मनातली माझ्या यावेळेस निघून गेली. खरं तर आईचं प्रेम जे आहे ते कुणीच ती बरोबरी करू शकत नाही, पण आर्थिकदृष्ट्या जसं म्हणतो आपण सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग काय आणता येत नाही. आणि नाती भली भली नाती तुटायला लागतात ती पैशापासून. ते अक्का म्हणायची, आई म्हणते की कुठे गेला रुका तर तोडायला सका, म्हणजे जवळची जवळची नाते सुद्धा पैशामुळे लांब जाऊ शकतात. तर मग त्या गोष्टीचा अप्रोच लक्षात घेऊन असा विचार केला आणि तिथं आम्ही मॅनेजर्सशी बँकेतला डिस्कस केल्यानंतर आम्हाला समजलं की असा एक प्लॅन आहे ज्यामध्ये जर इन बिटवीन ते पैसे पे, आता मी वर्षाला 1 लाख अशा पद्धतीने त्याच्या खात्यावरती त्याच्यासाठी मी 5 वर्ष मला भरायचे आहेत, म्हणजे 5 लाख. इन बिटवीन मला जर काय झालं तर बँक पूर्ण अमाऊंट, म्हणजे मी 1 लाख भरले आणि पुढच्या वर्षी मी नसेन तरीही बँक ती अमाऊंट पूर्ण भरते आणि तो 18 वर्षाचा होईपर्यंत जो काही त्याच्यावरती इंटरेस्ट आहे तो इन्क्लूड करून जी म्हणजे आपण जे स्वप्न आपल्या मुलासाठी पाहिलेलं आहे तर ते पूर्ण करण्याचा रोल SBI कडनं केला जातो. सो ती गोष्ट खूप छान वाटली.
हा, आता याच्यापेक्षाही काही वेगवेगळे प्लॅन असतील.
असतील, पण आम्हाला आवडलेला प्लॅन जो आहे आणि जो आम्हाला वाटला की आपण एवढं भरू शकतो दरवर्षी 1 लाख.
हा, ॲन्युअली ती रक्कम आपल्याला भरायची असते.
हां हां,
आणि ते कसं आहे, आणि बघा इन्व्हेस्टमेंट कशी आहे माहिती आहे का, वेगवेगळ्या पद्धतीमध्ये असावी. एकाच ठिकाणी इन्व्हेस्टमेंट आपण म्हणतोय ना, सोनं.
म्हणजे don't put your all eggs in one basket, म्हणजे सगळं तुमची गुंतवणूक एका ठिकाणी केली आणि
हा, एक प्रकारे गुंतवणूक पण आहे आणि सक्तीने सेव्हिंग आपण ज्याला म्हणतो ना, आपण ते चार पैसे उद्या आणखी साचवणार आणि ते कंप्लीट करण्याच्या ह्याच्यामध्ये आपण ते करणार.
आणि ते होऊन जातं, 5 वर्ष चुटकीत निघून जातं.
हा,
पण ती गुंतवणूक त्यासाठी का कोण जाणो त्याने एखादा कुठला बिझनेसच पुढे करणार असेल किंवा त्याला शिकायला कुठे अजून जास्त काही भारी करायचं असेल तर त्यावेळेसच्या जे काही अडचणी असेल त्या थोड्याफार तरी माझ्या त्या इन्व्हेस्टमेंटमुळे दूर होतील, एवढाच त्यामागचा उद्देश.
हो. आणि आपल्या माणसाच्या बघा गरजा अनलिमिटेड आहेत, अनलिमिटेड आहेत.
अगणित. हां.
आपण जर ठरवलं ना तर म्हणजे किती आपल्या खात्यावर कितीही पैसे असू द्या खर्चून जातात, पण आपण जर चिमटा थोडासा लावला, थोडं नियंत्रित खर्च केला ना, तर सक्तीने सेव्हिंग होते आणि ते उद्या आपल्या फ्युचरसाठी आपल्या वाईट वेळेमध्ये बाप्पा म्हणतात नेहमी की बाबा आपली सेव्हिंग हीच आपले सगळे सोयरे आहेत. हा, त्यांचं एक मला वाक्य खूप आवडतं, कारण कसं आहे माहिती आहे का, वाईट वेळेमध्ये कुणासमोर हात पसरण्यापेक्षा आपण आज
<laughs> आणि हात पसरले तरी पुढच्याला पण असं असतं की द्यावे तर म्हणजे कुठेतरी नसतात किंवा त्यांच्या त्यांच्या पातळीवरचे त्यांचे प्रश्न असतात आणि नाही द्यावे तर नाते तुटतात.
प्रत्येकाला अडचणी असतात. हा.
पण त्यापेक्षा कुणालाच जास्त कन्फ्युजन मध्ये टाकण्यात हे पण नाही.
हा, आजच व्यवस्थित विचार करून जर इन्व्हेस्टमेंट केली किंवा मग सक्तीने सेव्हिंग केली तर उद्या आपल्या फ्युचरसाठी ते नक्कीच कामाला येतात. तर त्या पद्धतीनं हिनं निर्णय घेतला, मला खूप आवडला. त्यामुळं ही एक मला वाटतं मॅच्युअर पॅरेंटिंग आहे असं मला वाटतं वर्षाच्या बाबतीत. त्यामुळं नक्कीच ती विचार करते मुलाच्या बाबतीत असेल, फ्युचरच्या बाबतीत. आणि असं नाही की की बाबा जगणं सोडून नाही, तर आपल्या daily नीड्स, गरजा वगैरे व्यवस्थित फुलफिल करून ते सेव्हिंग तिनं केलेलं आहे. असं नाही की आपलं जगणं सोडून दिलेलं आहे. तर त्या सगळ्या गोष्टी खूप छान केलेल्या आहेत, त्यामुळं तिचं अभिनंदनच. आणि खूप छान आजचा.
असं असं वाटायला मला सार्वजनिक स्टेजवर कुठल्या तर कार्यक्रमात गेल्याने आभार प्रदर्शन चाललंय, शाळेतला इव्हेंट वगैरे की काय असंच वाटून राहिलं.
नाही, मी वैयक्तिक अनुभवले बरं का.
चांगल्याला चांगलं म्हणावंच की ग.
ते झालं ग, पण ती भाषा प्रोफेशनल वाटली.
ज्यावेळेस आहे ना पैशाची अडचण येते ना, त्यावेळेस काय परिस्थिती असते मी खूप चांगला अनुभवलोय. तिनं वर्षानं लग्नानंतर अनुभवलोय, मी त्याच्या पूर्वीपासून अनुभवतोय. काय असते, काय परिस्थिती असते, एक एक रुपया किती महत्वाचा असतो, खूप अवघड परिस्थिती असते. त्यामुळे आहे ना ते एवढंच येतात ना पॉझिटिव्ह, एवढं सांगू इच्छितो की आपण मोठमोठे birthday सेलिब्रेट करतो, करायला हरकत नाही, पण त्याच्यातनं थोडंसं आपण जर त्यांच्या फ्युचरसाठी मुलांच्या जर आपण थोडंसं सेव्हिंग केली हां, तर त्यांच्या फ्युचरसाठी खूप.
चालायचं, थोडा हिस्सा काढून ठेवला पाहिजे. आणि थेंबे थेंबेच शेवटी तळ साचतं.
हां
असं काही नाही की खूप मोठी अमाऊंटच भरली पाहिजे आणि 1 लाखच भरली असंही नाही.
हां नाही
ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे आपण भरू शकतो, असं काही नाही.
हां, ते 1000. हम्म हम्म.
खूप सारे प्लॅन्स आहेत. फक्त एवढंच की एकदम ट्रस्टवर्दी आणि जे काही जेन्युअन आणि चांगली बँक आहे ज्याच्यावरती विश्वासार्हता आपली पूर्णपणे असायला हवी अशा पद्धतीची, जसं की SBI आहे, पोस्टात अमाऊंट कमी येते, व्याजाचा दर कमी असतो, पण खात्री असते, सेफ असते.
सेफ सेफ आहे.
कारण आपण कष्टाने एवढे सगळे पैसे कमवलेले असतात, तर ते असे हे पण नाही झाले पाहिजे. कारण
आणि ते ITR साठी पण बेनिफिशियल आहे, टॅक्ससाठी पण आहे, त्याच्यामध्ये इन्क्लूड केलं जातं.
बऱ्याच गोष्टी आहेत.
त्यामुळं बऱ्यापैकी वाटला तो प्लॅन, त्यामुळं तो आम्ही घेतला.
आणि तुम्हाला काही प्लॅन्स माहिती असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हा, चांगल्या गोष्टी तुम्हाला, कारण खूप तज्ज्ञ मंडळी आहे आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये, डॉक्टर्स बऱ्यापैकी आहेत आणि सगळ्या क्षेत्रातले आहेत.
आपण काही असेल नाही, सगळ्याच क्षेत्रातले आहेत, तळागाळापासून ते अगदी उच्चवर्गीय सगळ्या गटातले लोक पाहतात.
हा, आणि खूप तज्ज्ञ मंडळी आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे काही छान असेल आणखी पण काही नॉलेज शेअर करण्यासारखं, तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, म्हणजे आपल्या युट्यूब फॅमिलीला पण त्याची मदत होईल.
यापेक्षा वेगळा काही हा हो. आणि अशा पद्धतीने आपण अजून काही उपक्रम, अजून काही चांगला कंटेंट घेऊन येत असेल तर प्रयत्न नक्की करू. आणि त्या अनुषंगाने तुम्ही सुद्धा मला सुचवू शकता. आफ्टर ऑल माझ्या घरातून आई मला जसं सजेस्ट करते की हे करायला हवं का, तसं तुम्ही सुद्धा मला हक्काने सांगू शकता की वर्षा, नेक्स्ट टाइम श्रीचा वाढदिवस तू असा थोडासा वेगळा करू शकतेस किंवा हे तू करू शकतेस.
हक्कानं सजेस्ट करू शकता. तर आम्ही पाचवा birthday त्याच्या मनासारखा आम्ही सेलिब्रेट केला गोव्यामध्ये.
आणि आत्ताच पण त्याचीच इच्छा होती, कारण आमची अॅनिव्हर्सरी त्यांनी पाहिली होती, तिथं त्या आजी आजोबांनी टाळ्या वाजवलेलं पाहिलं.
हो हो. हा, आणि त्यानं स्वतःहून त्यानं म्हणलेला, त्यामुळं त्यानं तसं निर्णय घेतलेला होता आणि मला पण खूप आवडला.
<laughs>
त्यामुळं आता खूप बडबड केलेली आहे, तर याच नोटवर की बाबा
हा vlog आम्ही इथेच थांबवतो. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत.
उद्याच्या नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराय.